नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान मुलांना बद्धकोष्ठता होणं हे बऱ्याचदा दिसून येतं. बद्धकोष्ठता होण्याची काय कारणे आहेत, त्यासाठी काय काळजी घ्यायला हवी आणि काय उपाय करू शकतो याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच व्हिडिओच्या शेवटी मी बाळाची शी जर व्यवस्थित होत नसेल, शौचास कडक झाली असेल तर सहजपणे शौचास बाहेर पडण्यासाठी एक रामबाण असा उपाय सांगणार आहे. तो व्हिडिओच्या शेवटी असेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. लहान मुलांमध्ये शौचास खडा होणं, अंगातील उष्णता जास्त वाढणं, लहान मुलं चिडचिड करणं, लहान मुलांना भूक न लागणं ही लक्षणे बऱ्याचदा एकत्रितरित्या दिसून येतात. अशा मुलांमध्ये उष्णता जास्त असल्याने शौचास खडा होते आणि पोट व्यवस्थित साफ होत नाही. काही दिवस जर सलग असा त्रास राहिला तर शरीराला ती सवय लागते आणि कायमस्वरूपी मुलांच्या पचनावरती याचे परिणाम होऊ शकतात. मलावरोध म्हणजे शौचास सहज आणि साफ न होणे हा त्रास लहानपणापासून मोठ्यांपर्यंत बऱ्याचदा दिसून येतो. लहान वयात पचनशक्ती व्यवस्थित विकसित न झाल्याने आणि अतिरिक्त पचनावरील ताणामुळे हे त्रास होतं. मूल जसं जसं मोठं होईल तसे हे त्रास वाढत जाऊन याचे गंभीर परिणामही होऊ शकतात. लहान मुलांना जर शौचास साफ होत नसेल तर मुलांच्या आहार आणि पचनशक्ती सुधारण्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. बाळाची शी साफ होत नाही म्हणून लहान वयात नियमित औषधं चालू केली तर त्याचेही गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे पचनशक्ती सुधारणं आणि आहार योग्य ठेवणं हे बद्धकोष्ठता कमी करण्याचं सगळ्यात चांगलं औषध आहे. लहान मुलांना आहारामध्ये पुरेसे द्रव पदार्थ आणि पाणी मिळणं गरजेचं असतं. त्यासोबतच फायबरयुक्त फळं आणि भाज्या आहारामध्ये नियमित असणंही गरजेचं आहे. लहान मुलांनी खेळणं, मुलांची भरपूर शारीरिक हालचाल असणंही गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला भूक व्यवस्थित लागेल आणि घेतलेला आहार व्यवस्थित पचनही होईल, शौचास खडा होणार नाही. नियमितपणे दिवसातून एकदा तरी लहान मुलांच्या आहारामध्ये पालेभाज्या आणि सलाड असणं गरजेचं आहे. दिवसभरात मुलांनी मधल्या छोटे भुकेसाठी एखादं फळ खाणं गरजेचं असतं. लहान मुलांना जर सतत बद्धकोष्ठता होत असेल तर त्यावरती काय उपाय करणं गरजेचं आहे हे आता आपण पाहूया. लहान मुलांची पचनशक्ती कमकुवत असेल तर बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे नियमितपणे पचन वाढवणारे पदार्थ घेणं गरजेचं असतं. ओवा, जिरे, बडीशोप, जवस, खडीसाखर, ज्येष्ठमध यांचा मुखवास पाव पाव चमचा दिवसातून 2 ते 3 वेळा 3 वर्षानंतरच्या मुलांना नियमित देऊ शकता. त्यामुळे पचनशक्ती सुधारते. लहान मुलांना कोणत्या आजाराची औषधे नियमित द्यावी लागत असतील तरी देखील बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. त्यामुळे औषधांसोबत जर बद्धकोष्ठतेचा त्रास चालू झाला तर डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधांमध्ये योग्य तो बदल करणं गरजेचं आहे. जेवणाच्या वेळा सोडून इतर पदार्थ सतत देऊ नका. अशा पदार्थाने डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते औषध, पथ्यकारक आहार दिला तर लवकर बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि त्यानंतर नियमितपणे काळजी घेतली तर आहार व्यवस्थित दिला तर मुलांना हा त्रास होत नाही. मुलांनी दिवसातून किमान 1.5 ते 2 तास मैदानी खेळ खेळणं गरजेचं आहे, जेणेकरून पचन सुधारतं, भूक व्यवस्थित लागते आणि बद्धकोष्ठता होत नाही. बऱ्याचदा लहान मुलं शी आली असतानाही जाण्यासाठी कंटाळा करतात. अशा वेळी शौचास रोखून ठेवल्यामुळे शरीरातील उष्णता जास्त वाढते आणि शौचास खडा होते. त्यानंतर जर जायचं असेल तर त्याचा जास्त त्रास होतो, त्यामुळे मुलं शौचास जाणं टाळतात आणि ही सवय सतत राहिली तर मुलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होऊन जास्त त्रास जाणवू लागतो. लहान मुलांची शारीरिक हालचाल भरपूर असते, त्यामुळे त्या दृष्टीने लहान मुलांना पाणी, द्रवपदार्थ आणि पुरेसा आहारही मिळणं गरजेचं असतं. जर लहान मुलांचं पाण्याचं आणि द्रवपदार्थांचं प्रमाण कमी असेल तरी देखील शौचास कडा होते आणि हे पुढील त्रास वाढणं चालू होतं. त्यामुळे मुलं खेळत असताना, अभ्यास करत असतील तरी देखील मुलांना आहार आणि पाणी वेळेवरती मिळणं आणि पुरेसं मिळणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. लहान मुलांना शक्यतो सकाळी उठल्यानंतर लगेच शौचास जाण्याची सवय लहानपणापासूनच लावा. घरामध्ये कमोड असेल तरीही भारतीय पद्धतीच्या शौचालयामध्ये बसण्याची सवय लावा. या पद्धतीने बसल्यामुळे शौचास सहज होते. लहान मुलांना नियमितपणे सकाळी शौचाला जाण्याची सवय असेल तर ही सवय कायम राहून पुढील त्रास होत नाहीत आणि दिवसभर आहारही व्यवस्थित घेतला जातो. लहान मुलांच्या आहारामध्ये जर जास्त प्रमाणात गूळ, खोबरं, शेंगदाणे, मैदा, ड्रायफ्रूट, कॉर्नफ्लेक्स, पॉपकॉर्न, ढोबळी मिरची, नाचणी, मोडालेली कडधान्य, साबुदाणा, उसळी हे पदार्थ असतील आणि लहान मुलं हे पदार्थ न चावता खात असतील, पाणी भरपूर पित नसतील तर बद्धकोष्ठता होण्याचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं. लहान मुलांच्या आहारामध्ये जर तूप कमी प्रमाणात असेल तरी देखील बद्धकोष्ठता वाढू शकते. बेसनाचे पदार्थ जास्त असतील किंवा लहान मुलांचं जेवण वेळेत होत नसेल, रात्रीचं जेवण खूप उशिरा होत असेल, शारीरिक हालचाल आणि व्यायामाचा अभाव असेल तर बद्धकोष्ठतेचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे आहारात स्निग्ध पदार्थ नियमित द्या. लहान मुलांना बद्धकोष्ठता आहे हे लक्षात आल्यानंतर आता आपण पाहिलेले पदार्थ त्रास कमी होईपर्यंत पूर्णपणे बंद करणे योग्य आहे. त्यामुळे पुढील त्रास वाढणार नाही आणि औषधही परिणाम करतील. आहारातील पथ्य व्यवस्थित ठेवल्यानंतर लहान मुलांना नियमितपणे आहारामध्ये भिजवलेल्या काळ्या मनुका, तूप, दही, ताक याचा वापर करा. लहान मुलांना भूक लागली तर आहार द्या. लहान मुलांना जर सतत बद्धकोष्ठता होत असेल तर पोटऱ्या, पायामध्ये तेल जिरवा. मुलं पुरेसा व्यायाम करतील, खेळतील याच्याकडेही लक्ष द्या. लहान मुलांच्या खाण्यामध्ये तूप घातलेला शिरा, मुगाची उसळ, दूध, दही, ताक, तूप, भिजवलेलं खजूर, अंजीर, ताजी फळं, तूप आणि भात, दही भात, हिंग, भिजवलेल्या मनुका दिल्याने पचन सुधारण्यासाठी आणि बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी मदत होते. लहान मुलांना भूक मंदावली असेल तर पचन व्यवस्थित होण्यासाठी दुपारच्या जेवणामध्ये जिरं आणि ताक देऊ शकता.
लहान मुलांचं वय, दिनक्रम, आहाराची सवयी यावरती मुलांना त्रास कमी जास्त असू शकतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती औषधं घ्या. बऱ्याच पालकांना पालेभाज्या आणि फळं पौष्टिक आहेत, त्यामुळे त्याचा अतिरेक केला जातो, परंतु त्यामुळे बद्धकोष्ठता कमी होत असेल तरी जंताचं प्रमाण वाढलं जातं. त्यामुळे पौष्टिक आहार योग्य प्रमाणातच द्या. बऱ्याचदा लहान मुलांना बद्धकोष्ठतेमुळे 3-4 दिवस शी झालेली नसते आणि त्यानंतर शी सहज बाहेर येण्यास प्रचंड त्रास होतो. अशावेळी कापसाचा बोळा एरंडेल तेलामध्ये किंवा तुपामध्ये भिजवून गुदद्वाराजवळ ठेवा. त्यामुळे शी सहज बाहेर येण्यास आणि त्रास कमी होण्यास मदत होते. लहान मुलांना नियमितपणे सकाळी उठल्यानंतर पाव कप कोमट पाणी प्यायला दिल्यानेही पोट सहज साफ होतं. कोमट दुधामध्ये अर्धा चमचा तूप घालून दिल्याने पोट साफ होण्यास मदत होते. लहान मुलांची शी होत नाही म्हणून तोंडावाटे कोणत्याही प्रकारचं तेल देऊ नका, त्यामुळे उलटी जुलाब होण्याची शक्यता खूप जास्त असते. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.